प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार शत्रुघ्न मालेकर व सौ किरण देरकर यांच्या प्रचारार्थ भव्य रॅली. वणी नगर परिषद निवडणूक जवळ येत असतानाच प्रचारातही आता वेग दिसू लागला आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार शत्रुघ्न मालेकर व सौ किरण शंकर देरकर यांच्या प्रचारार्थ दिनांक 23 नोव्हेंबर रोजी भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत आमदार संजय देरकर, मनसे नेते राजू उंबरकर यांच्यासह शिवसेना व मनसेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दोन्ही उमेदवार व नेत्यांनी संपूर्ण प्रभाग क्रमांक 9 हा पिंजून काढला व मतदारांना मशाल या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. जैन लेआउट येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार जैन लेआउट येथील शत्रुघ्न मालेकर व सौ किरण शंकर देरकर हे प्रभाग 9चे परिचित चेहरे असून मागील अनेक वर्षापासून जैन लेआउट परिसरातील समस्या असो की कोणत्याही अडचणी असो, सर्वांच्या मदतीले धावणारे हे कार्यकर्ते म्हणून शत्रुघ्न मालेकर यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचा प्रचार रॅलीला प्रभागातील मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते हातात जळती मशाल घेऊन कार्यकर्ते प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. त्यामुळे प्रभाग क्रमांक 9चे शिवसेना उबाठाचे उमेदवार शत्रुघ्न मालेकर आणि सौ किरण संजय देरकर यांच्या विरोधात विरोधकांना टिकणे कठीण झाले असल्याचे आजच्या प्रचार रॅली आणि शक्ती प्रदर्शनादरम्यान दिसून येत आहे.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
एक स्वप्न, एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
पेटली शिवसेनेची मशाल.